मला एवढ्यासाठी सांगायचं आहे, हे सगळं प्लॅनिंग, हे सगळं झालं आहे, या सगळ्या प्लॅनिंगला आत्तापर्यंत नाही, जेव्हा मी आघाडीचं सरकार होतं, अॅट्रॉसिटी दाखल झाली होती, याच रेस्ट हाऊसला शरद पवारांनी पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेऊन माझ्यावर गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्या होत्या. याच रेस्ट हाऊसमध्ये, जबाबदारीने सांगतोय मी, याच रेस्ट हाऊसमध्ये, कदाचित तुम्हाला माहिती असेल त्यावेळी त्याची टीम येऊन भेटली होती शरद पवार साहेबांना. याच रेस्ट हाऊसमध्ये दिलीप वळसे पाटील त्यावेळी गृहमंत्री होते, याच रेस्ट हाऊसमधनं सूचना दिल्या, इथंच अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं होतं. माझ्यावर गुन्हा दाखल होत नाही म्हणून त्यांनी सांगितलं, तरी गुन्हा दाखल करायला लावला. या सगळ्या गोष्टी आहेत. त्यात महान नेते तर रामराजे आहेतच आहेत त्यामध्ये, त्यांना तर आयुष्यात चांगलं काय सुचलंच नाही, कधी कळालंच नाही. राजेंना म्हणा तुमच्यात आहे ना दम, येऊन उभे राहा ना वर. राजे नावाला शोभल असं कृत्य करा ना, असल्या काय चाली करताय? जेव्हा आपण राजघराण्याचं नाव सांगतो ना, या काय चाली करताय की माझे संबंध आहे कुठं हायकोर्टाशी, माझे कुठं संबंध इकडं आहे, तुम्ही काळजी करू नका, गुन्हा दाखल करा. अरे देशमुख कुटुंबियाचं नाही माझं सांगणं आहे, अरे बाबांनो, तुम्ही ज्यांच्यासाठी करताय ते कुणाचे नाही आहेत. पहिल्या वेळी भानगडी केल्या, अजून आत गेलेली लोकं बाहेर आली नाहीत. दुसऱ्या वेळी भानगडी करताय, आता दुसरी परिस्थिती काहीच होणार नाही. तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणतरी चालवते, आपण याचा कधीतरी विचार करा. कशासाठी तुम्ही हे करताय? वास्तव तुम्हालाही माहिती आहे, सत्य तुम्हालाही माहिती आहे, मी सांगायची बिलकुल गरज नाही. कोण सांगतं 300 कोटीचा कॅम्पस आहे, 400 कोटीचा कॅम्पस आहे, जयकुमार हडपायला लागला आहे. अरे त्याचं व्हॅल्युएशन 50 कोटीच्या वर रुपया नाही, त्याचं 50 कोटीच्या वर व्हॅल्युएशनच नाही. ते तयार झालं तेव्हा 26-27 कोटीचं झाले, तेव्हाचा बांधकामाचा दर, आताचा बांधकामाचा वेळ, ह्या सगळा विषय आहे.